बातमी आहे परभणीमधून. परभणीमध्ये सर्वपक्षीय मूकमोर्चा काढणारे संतोष देशमुखांना न्याय मिळवण्यासाठी मोर्चा काढण्यात येणार आहे. देशमुखांच्या खुनातील तीन आरोपी अद्याप फरार आहे. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. विजय, या ठिकाणी आपण पाहतोय सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात येणार आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, जर बघितलं संतोष देशमुख हत्या प्रकरणी जे आहेत त्याचे तीन आरोपी जे आहेत ते अद्याप अटक झालेले नाही. त्या आरोपींना तत्काळ अटक करण्यात यावी. संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण जे आहे ते फास्ट ट्रॅक कोर्टात चालाव्या या मागणीसाठी आज परभणीमध्ये मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. मूक मोर्चाला लाखपेक्षा लाखोपेक्षा नागरिक जे आहेत ते उपस्थित असल्याची माहिती जी आहे ती मोर्चाच्या आयोजकांनी दिलेली आहे. आणि ह्या मोर्चाला जर पाहायला गेलं तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील, संतोष देशमुख यांची मुलगी वैष्णवी, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार सुरेश धस, बजरंग सोनवणे, ज्योतिताई मेटे, नरेंद्र पाटील हे देखील या मोर्चाला उपस्थित असणार आहेत आणि ते देखील आता जनतेला जे आहे ते संबोधित करणार आहेत. त्यामुळे आता प्रशासनाच्या विरोधात कुठेतरी आता मूक मोर्चाचं आयोजन जे आहे ते केल्याचं पाहायला मिळत आहे. कारण संतोष देशमुख यांच्या हत्येतील जे आरोपी आहेत ते अद्यापही फरार आहेत. त्या ठिकाणी पाहिलं तर एस I T आणि सीआयडीची नेमणूक करण्याची मागणी त्या गावकऱ्यांनी केली होती. दोन्ही जे आहे ते प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे आणि एस I T आणि सीआयडी दोन्हीकडून तपास जो आहे तो आता संतोष देशमुख यांच्या आरोपीचा चालू आहे. मात्र तरी देखील आता महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये जे आहे ते संतोष देशमुख यांना न्याय मिळावे यासाठी मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले. आज परभणीमध्ये मोर्चा असणार आहे. या मोर्चाचं अनुसरण जर पाहिलं गेलं
विजय, या मोर्चाचं स्वरूप कशा प्रकारे असेल?
नक्कीच या मोर्चाचं अनुसरण जर पाहिलं नव्हतं महाविद्यालय, जंतू रोड, महाराणा प्रताप चौक या मार्गी शनी मंदिर, नानापेठ कॉर्नर ते शिवाजी छत्रपती शिवाजी चौक, गांधी पार्क, नारायण पार्क, महात्मा फुले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर या मोर्चाचा समारोप होणार आहे. त्याच ठिकाणी संपूर्ण पक्ष नेते ज्या सर्व पक्ष जे आहेत ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत.
या ठिकाणी पोलिसांचा कशा प्रकारे बंदोबस्त ठेवण्यात आलाय त्या संदर्भात काय माहिती आहे?
नक्की नीलम, जर बघितलं त्या मोर्चाच्या अनुषंगाने जे आहे ते पोलिसांकडून या ठिकाणी तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी आता पोलीस अधीक्षकांचं आता कर्मचाऱ्यांची देखील मोठ्या संख्येने जे आहे ते बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि पोलीस प्रशासन जे आहे या ठिकाणी कुठली अनुचित घटना घडू नये यासाठी चक्क ड्रोनचा देखील या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून वापर करण्यात येत आहे आणि या ठिकाणी आता पोलीस प्रशासनासह तगडा बंदोबस्त लावला आहे.
विजय, या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर काही वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलाय का, त्या संदर्भात काय माहिती?
नक्कीच जर पाहिलं गेलं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे त्या ठिकाणाहून वाहतुकीची जी आहे ती बदल करण्यात आलेला आहे. दुसऱ्या मार्गी जो आहे तो आता वाहतूक वळवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता जे वाहतुकी करणार आहे त्यांना देखील आता प्रशासनाच्या वतीने पत्र काढवण्यात आलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल किंवा महात्मा गांधी चौक असेल या ठिकाणाहून वाहतूक जी आहे ती वळवण्यात आलेली आहे.
जी, धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.